नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून केंद्र सरकारनं शौर्य आणि सेवा पदकांची घोषणा केली. यामध्ये 1037 जणांना पदकं देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. गृह मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार 2014 जणांना शौर्य पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. या पदकांच्या यादीमध्ये सर्वाधिक 52 पदकं ही CRPFला देण्यात आली आहेत. त्याचबरोबर तेलंगणा पोलीस सेवेत असणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबल चदुयू एदैया यांना अद्वितीय शौर्य दाखवल्याबद्दल सर्वोच्च पदक समजलं जाणारं PMG मेडलनं सन्मानित केलं जाणार आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेच्या सेवेत असणाऱ्या पोलीस आयुक्त सतीश गोवेकर, अतिरिक्त पोलीस महासंचालक चिरंजीव प्रसाद आणि संचालक राजेंद्र डहाळे यांना राष्ट्रपती विशिष्ट सेवा पोलीस पदक जाहीर झाले. महाराष्ट्र पोलीस दलातील एकूण 17 जणांना शौर्य पदकं देण्यात येणार आहेत. कोण आहेत शौर्य पदक विजेते, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. डॉक्टर कुणाल शंकर सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी. दीपक रंभाजी आवटे, पोलीस उपनिरीक्षक. कैलासवासी धनाजी तानाजी होनमाने, पोलीस उपनिरीक्षक, मरणोत्तर शौर्य पदक. नागेश कुमार बोंडालू मदरबोईना, पोलीस शिपाई. अनुज मिलिंद तारे, IPS, अतिरिक्त पोलीस अधीक्षक. राहुल नामदेव देवाडे, पोलीस उपनिरीक्षक. विजय दादासो सकपाळ, पोलीस उपनिरीक्षक. महेश बोरू मिच्छा, मुख्य शिपाई. समया लिंगया आसाम, नाईक पोलीस शिपाई. शकील युसुफ शेख, पोलीस शिपाई. विश्वनाथ सामय्या पैदाम, पोलीस शिपाई. विवेक मानकू नरोटे, पोलीस शिपाई. मोरेश्वर नामदेव पोटावी, पोलीस शिपाई. कैलास चुंगा कुलमेथे, पोलीस शिपाई. कोटला बोटू कोरामी, पोलीस शिपाई. कोरके सन्नी वेलादी, पोलीस शिपाई. महादेव विष्णू वानखेडे, पोलीस शिपाई. या सर्व विजेत्यांचा 15 ऑगस्ट रोजी पदकं देऊन सन्मान करण्यात येणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.